नमस्कार. शेवटी भूमीचा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. रागिणी ही स्वतःच्या तोंडून स्वतःच्या पापांचा धडा वाचते. आता ते सगळं आकाश, आजी, अभिजित, मनू, भूमी हे सगळेच घरातले सर्वच जण ऐकत असतात. आता सगळ्यांनाच धक्का बसतो. आकाश तर हादरून जातो, तो खालीच कोसळतो. आजीसुद्धा खालीच कोसळते. लगेच भूमी आणि मानसी जाऊन आकाश आणि आजीला सावरतात. अभिजितची अवस्था एकदम बेकार असते. आता काय करायचं? आईने तर सगळं सत्य सांगून टाकलं आहे. या भूमीने आईला प्लॅनमध्ये चांगलंच अडकवलं. आता शेवटी आईचा खरा चेहरा तिने आकाश समोर आणलाच. भूमी म्हणते, आकाश, आकाश तू रडू नकोस, काही स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आता त्रास आपण नाही करायचा, आता त्रास द्यायचा. तेव्हा आकाश म्हणतो, अगं ही आई काय बोलत होती हे सगळं? मला तर ऐकून पण त्रास होतोय. मग तिने करताना तिला काहीच कसं वाटलं नाही? म्हणजे मी जिला आई मानलं तिनेच माझा विश्वासघात केला, तिनेच माझा केसाने गळा कापला. अगं एखादी बाई स्वतःच्या सख्या भावाला कसं मारू शकते आणि त्याच्याच मुलाला कसं वेडं बनवू शकते आणि सगळी प्रॉपर्टी हडप करू शकते? मी विश्वास देखील ठेवू शकत नाही भूमी. आता मला काय होतंय? माझ्या आईबाबांना मारणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून रागिणी पटवर्धन आहे. माझी मानसिक अवस्था बिघडवली, मला वेडं केलं ती सुद्धा रागिणी पटवर्धन. आता मला ना खरंच भूमी असं झालं आहे ना, काय करू काही नाही. त्या रागिणी पटवर्धनचा मला आता गळा दाबायचा आहे. तेव्हा भूमी म्हणते, आकाश मी तुला हेच सांगत होती, पण तुझा माझ्यावर विश्वास नव्हता की हे सगळं रागिणी पटवर्धन करते. अरे आपला बोट बॉम्बब्लास्ट झाला ते सुद्धा रागिणी पटवर्धननेच केला. अरे रघु काकांचा ॲक्सिडेंट देखील ह्या बाईनेच केला. रघु काका मला सर्व सत्य सांगणार होते, पण रघु काकांचा खून सुद्धा हिनेच केला आणि डॉक्टर प्रधानांचा खून सुद्धा हिनेच केला. मी डॉक्टर प्रधानांकडे पोहोचणार तेवढ्यात हिनेच आधी त्यांना मारून टाकलं होतं. हिने खूप लोकांना मारलं. अरे आकाश, मला जेवढे पुरावे मिळाले ना हिने सर्व नष्ट करून टाकले. मी तुला सांगत होते पण तू माझ्यावर विश्वास ठेवला नाहीस. आकाश म्हणतो, भूमी आता माझे डोळे उघडले आहेत. उशिरा का होईना पण मला रागिणी पटवर्धनचं काळं सत्य समजलं आहे. मी आत्ताच्या आत्ता जातो आणि तिला फरफटत आणतो आणि या घराबाहेर हाकलतो. ही घाण मला माझ्या घरात नकोय. तेव्हा आकाशा धावत रागिणीच्या रूममध्ये जातो आणि तिला फरफटत बाहेर घेऊन येतो आणि म्हणतो, रागिणी पटवर्धन तुझा खेळ संपला. तरी मला माझी बायको भूमी सांगत होती तू काय लायकीची आहेस ते, पण मी तिच्यावर विश्वास ठेवला नाही. तुला आईची उपमा दिली ग. तुला मी माझी आई बनवली, पण तू आई होण्याच्या लायकीचीच नाही आहेस. तू बाई एक नंबरची नालायक बाई आहेस तू. अगं या घरात तुला आता थारा नाही. आत्ताच्या आत्ता या घरात न चालती हो. माझ्या नजरेसमोर नको राहूस. माझ्या आईबाबांचा खून करणारी बाई जर माझ्या समोर राहिली ना, खरंच माझ्या हातून तुझा खून होईल, असं आकाश रागिणीला बोलतो आणि तिला धक्के मारत घराच्या बाहेर काढतो. भूमी आता जिंकली आहे. भूमीच्या डोळ्यात पाणी येतं की आकाशसमोर शेवटी सत्य आलं आहे. आकाशच्या आईबाबांना आता न्याय मिळाला असं भूमी मनात म्हणते. आकाशच्या आईबाबांच्या खुन्याला शिक्षा झाली. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.